चोपडा रस्त्यावरील विमानतळजवळ तांडे शिवारातील जलयुक्त शिवार अंतर्गत काम झालेल्या 70 ते 80 फूट नाल्यात चारचाकी वाहन कोसळून अपघात झाल्याची घटना सोमवारी सकाळी 10-10:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या अपघातात दोघे मित्र मयत झाल्याचे आढळून आले. प्रवीण शिवाजीराव पाटील वय 42 राहणार क्रांतीनगर शिरपूर आणि प्रशांत उर्फ पप्पू राजेंद्र भदाने वय 34 राहणार मातोश्री कॉलनी शिंगावे शिवार शिरपूर असे दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की वाहन चक्काचूर झाले. सदर अपघात हा मध्यरात्री झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सोमवारी सकाळी बकऱ्या चारणारे नाल्याच्या परिसरात गेले होते. त्यांना सदर अपघातग्रस्त वाहन व दोन व्यक्ती मयत अवस्थेत आढळून आल्याने त्यांनी दैवत गावात धाव घेऊन गावकऱ्यांना माहिती दिली. ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेतली. दरम्यान दोघे मध्यरात्री उशिरा घरी परतले नसल्याने कुटुंबियांकडून फोनवरून शोध घेतला जात असताना सदर घटनेची माहिती मिळाली. माहिती मिळताच मित्रांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर मृतदेह बाहेर काढून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आली. रुग्णालयातील डॉक्टरांनी मृतदेहाची तपासणी करून मयत घोषित केले. घटनास्थळी थाळनेर पोलीस ठाण्याचे API Deepak Pawara यांनी कर्मचाऱ्यांसह धाव घेत पाहणी केली. तसेच पुढील कारवाई सुरू आहे.